रामकृष्ण हरिमाऊली, मी अश्विनी तुमचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, सकाळचं आभीचं आहे ना टिफिन वगैरे बनवून दिला. आज ना त्याला रिक्षाने जायचं होतं, कारण हे ना 2-3 दिवसासाठी गावी गेलेत. त्यांना बैलगाडा शर्यतीला म्हणजे जायचं होतं आणि 2-3 दिवस ते राहणार होते, कारण भक्तीला पण सुट्टी. म्हटले मी राहतो 2-3 दिवस गावी. तर ठीक आहे म्हटलं, राहा आता तुम्हाला राहायचं आहे तर, नाही का. तर माझं ना आज दिवसभराचं खूप धावपळीचं म्हणजे दिवसभर असणार आहे, कारण मला आहे ना आज दाताचं काम चालू केले मी. दोन्ही साईडचे दाढ आहेत ना किडल्यात, तर त्याचं रूट कॅनल आणि कॅप बसवायची आहे. तर ते काय एका दिवसात होणार नाही, स्टेप बाय स्टेप ते करतात. त्यामुळे ना आज त्यांनी माझी अपॉइंटमेंट घेतली होती. तर मी म्हटलं चला आता मला दिवसभर ना आज म्हणजे कसं हे नाही आहे, दुपारचे कसे हे झोपलेले असतात, त्यामुळे मला हे काही काम करता नाही येत. कसं मला आहे ना सत्संगमधले सगळ्या लेडीजला बोलून आहे ना एक छोटंसं विश्व प्रार्थना जपयज्ञ, हरिपाठ आणि नामस्मरण ते घ्यायचं होतं, कारण सद्गुरूंनी सांगितलेलंच आहे की ह्या वर्षी विश्व प्रार्थना घरोघरी पोचली पाहिजे. मी तर सत्संगची म्हणजे आहे जातेच, पण माझ्या घरी पण मला घ्यायचं होतं. मग म्हटलं चला आता हे नाही आहे तर ते पण घेऊन टाकते. आणि डॉक्टरकडं पण जायचं होतं. मग म्हटलं चला आता पटापट तर आवरून घेतलंच पाहिजे, म्हणून मी तेच तयारी करत होते. भक्तीला पण उठून दिलं घेतलं, तिचं आवरून तिला ना रात्रीचाच मसाले भात गरम करून दिला, तिला खूप आवडतो तो. तर ती म्हटली मम्मी मला भाजी चपाती नको, भातच दे गरम करून. तर मी चीक बनवला होता माझ्यासाठी, तो पण मी घेतला खायला. आणि तितक्यात हॉस्पिटलमधून फोन पण आला की तुमची अपॉइंटमेंट आहे, कन्फर्मेशन फोन केला होता त्यांनी. तर मी बोलले हां मी येणार आहे. तर मी 10ची अपॉइंटमेंट होती, पण 10:30 10:45 वाजले होते मला. भक्तीला म्हटलं बाळा तू आज दुकान उघड. तिला दुकान उघडून दिलं आणि मी आले हॉस्पिटलला. माझा नंबर आलाच होता. तर मी आहे ना म्हणजे एक साईडनीच करून घेतलं आहे आज, कारण म्हटलं दोन्ही साईडनी केलं तर म्हणजे जेवणार कसं ना. तर मॅडमनी ते सांगितलंच आहे कडक तिखट वगैरे काही जास्त खायचं नाही. तर बघा एक साईडचं चालू केले, तोंड कसं एक साईडने सुजले माझं जरा. तर भक्तीला ते करून झालं आणि भक्तीला घेऊन आले काहीतरी थोडंसं खायला. म्हटलं चटरपटर तिला दुकानावर बसून ना टाईमपास होईल. तर मला 1 वाजले होते तिथंच. मग घरी येऊन पटापट कुकर वगैरे लावायचा होता मला. सकाळचे ना स्वयंपाक केलेला भांडी पण थोडी घासायची होती, ती घासून घेतली आणि वरण भाताचाच कुकर लावला, कारण मॅडमनी पहिलेच सांगितलं की कडक जास्त खाता येणार नाही तुम्हाला आणि भात वगैरे लाईटच असं खायचं आहे. तर कुकर वगैरे लावून घेतला आणि वरण भाताचा. आणि म्हटलं चल कपाट कालचं आहे ना साफसफाई केली होती, तर कपाटावरचं धूळ खूप आली होती, ती पुसून घेतली व्यवस्थित आणि लगेचच साडी घालून ना तयार झाले. बायका येणारच होत्या, त्यांच्यासाठी मी बसायला अंथरूण वगैरे करून घेतलं, पाण्याचं वगैरे भरून घेतलं आणि म्हटलं चला आता त्या आल्या की लगेच सुरुवात करायला. तर त्या पण आल्या होत्या, 3-3:30 वाजले होते त्यांना यायला. एवढं छान वाटलं ना की आजचा दिवस म्हणजे वर्षाची सुरुवात आणि म्हणजे एवढी छान झाली ना की काय सांगू. विश्वप्रार्थना आणि हरिपाठ, विठ्ठल नामस्मरण एकदम छान वाटलं. तर चला मग व्हिडिओचा शेवट इथेच करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या.